Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना भेंडी फ्राय करणार आहोत आणि अशी भेंडी घेतलेली आहे आणि भेंडीला आपण हे कट करून ठेवलेले आहे. पहिले धुतलेली आहे, साफ करून घेतले, त्यातलं पाणी पूर्ण हे केलेलं आहे, ओली बिलकुल नाही भेंडी. आणि अशी आपण कट करून घेतलेली आहे आणि फक्त हिला फ्राय करणार आहोत आपण. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि बाकीचा मसाला मी तुम्हाला नंतर फ्राय करताना दाखवणार आहे. आता आपण पहिले या भेंडीला आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं भाजताना. तव्यात थोडं तेल टाकल्यामुळे काय होतं, भेंडी चिटकत नाही. किंवा चिकटपणा असतो ना, त्यामुळे मग ती चिट चिकटली जाते. तेल टाकल्यामुळे ती चिटकत नाही. हो, आणि पूर्ण भाजून निघणार आता आपली भेंडी. हे बघा, आपण तेल टाकल्यामुळे कशी मस्तपैकी भाजल्या, चिकटलं पण नाही आहे, दिसते भेंडीचं. आणि मस्तपैकी अशी भाजून निघाली भेंडी. हा चिकटपणा आहे ना काय आहे. आता फक्त आपण हिला काढणार आहोत आणि नंतर हिला फोडणी देणार, पण मस्तपैकी फ्राय भेंडी होणार आहे. आता ही भाजलेली आहे आपली भेंडी, तिला आपण काढूया प्लेटमध्ये. साठी भेंडी फ्राय करण्यासाठी आपल्याला लागणारे मसाले बघा. मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. नंतर हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे, हळद आहे, हे जी हिंगची पावडर आहे, प्लस आपल्याकडे जिरा पावडर आहे, लसूण पावडर आहे आणि हे खास घेतलेले आहे आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. आणि आपण इकडे भेंडी फ्राय करून बाजूला ठेवलेली आहे. आता हे परत आपण त्याला आता याला फोडणी देणार आहोत मस्तपैकी. आणि लागणारं तेल आहे, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. पहिला आपण कांदा टाकलेला आहे, आता यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. कांदा भाजून घ्यायचा. आपला कांदा भाजून होत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे टोमॅटो कट करून ठेवलेला आहे छोटा, तो टाकायचा यात. गॅस टमॅटो पण मस्त भाजले गेले. आता यात आपली आपली ही भेंडी आहे ती टाकायची. आणि आता आपला हा गरम मसाला, मीठ वगैरे सगळं टाकायचं. यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा दोन चमचे. झाली तोंडी लावायला आपली भेंडी तयार झाली मस्तपैकी. थोडीशी जरी असली तरी बस होते डाळ भाताने. मस्तपैकी आंबट तिखट छान लागते. अशी चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर पण खाऊ शकता. छानपैकी आपली तोंडी लावायला भेंडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि प्लेटमध्ये घेणार आहोत. आता आपण प्लेटमध्ये काढणार आहोत भेंडीला. मस्तपैकी भेंडी झालेली आहे आपली. हे बघा किती सुंदर झालेले आहे. भेंडी भाजताना जर तेल टाकलं तर ते चिकटपणा येत नाही, मस्तपैकी होते. आणि जे कोणी भेंडी खात नसेल तर ते अशा पद्धतीने भेंडी गेले तर ते हमखास खाणार. लहान मुलं तर खातच नाहीत भेंडी, तर अशा पद्धतीने करून तुम्ही द्या, तर मुलं हमखास आप तुमची खातील. तुम्ही बनवा, करा, ट्राय करा आणि मला पण कमेंटमध्ये सांगा की कसे झाले. एकदम छान आणि मस्त चमचमीत भेंडी आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.